तुम्ही बघितलं असाल तर 4 तासामध्ये 164 मिलीमीटर पाऊस पडला आहे. म्हणजे 50 मिलीमीटरच्या वरती जर पाऊस पडला तर ती अतिवृष्टी समजली जाते आणि 164 मिलीमीटर पाऊस म्हणजे हे ढगफुटी सदृश्यच पाऊस म्हणावा लागेल आपणाला. म्हणजे आता मी माझ्या स्टाफशी चर्चा केली तर 8 वाजता रेग्युलर जे पाणी असतंय आपल्या उल्हास नदीमध्ये तशी पातळी होती आणि आता जशी जुलैमध्ये मोठा पूर येतो तशी आत्ताची अवस्था आहे. आता मी पूर्ण शहरामध्ये फिरतोय, माझी टीम पण पूर्ण शहरामध्ये फिरते. माझे आपत्ती व्यवस्थापनची लोक आहेत, आरोग्याची लोक आहेत, माझे सगळे सॅनिटरी इन्स्पेक्टर आहेत. ज्या ज्या ठिकाणी काय कंप्लेंट येत आहेत, ज्या ज्या ठिकाणी कुठे नाले तुंबलेत, कुठे काही चोकअप झाले, त्या ठिकाणी आमची टीम फिरते आणि प्रत्येक स्पॉटवरती सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करते. नदीला पूर आला तर आत्ताच आम्ही तहसीलदार साहेबांशी आमचं बोलणं झालं तर कर्जत त्या पट्ट्यामध्ये अजून भरपूर पाऊस पडतोय, नदीची पातळी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं काही जर लोकांना रेस्क्यू करायची वेळ आली, काही लोकांना शिफ्ट करायची वेळ आली तर तशी आम्ही व्यवस्था केलेली आहे. लोकांना आम्ही शिफ्ट करू शकतो. साधारणतः 11 ते 12 हजार लोक आम्ही ॲट ए टाईम शिफ्ट करू शकतो, एवढी आमची व्यवस्था आहे. त्या लोकांची खाण्यापिण्याची सुद्धा व्यवस्था नगरपालिकेतर्फे केली जाईल.
कुठे स्थलांतरित साधारण केलं जातं? कुठे जातात?
आता आवश्यकता नाही तशी. आमची टीम, मी स्वतः आहे, आमच्या आपत्ती व्यवस्थापनची पण लोक आहेत, फायरची पण टीम माझी स्पॉटवरती आहे. तशी गरज पडली तर आम्ही सोनवलीला आमची BSUPचं कॅम्प आहे, त्या ठिकाणी आम्ही शिफ्ट करू शकतोय. आमच्या नगरपालिकेच्या शाळा आहेत किंवा नगरपालिकेच्या अजून बऱ्याच वास्तू आहेत, त्या ठिकाणी आम्ही वेळ पडली तर नागरिकांना शिफ्ट करू शकतो. नागरिकांनी काही काळजी करायची गरज नाही, फक्त स्वतः लोकांनी दक्ष राहायला पाहिजे, एवढीच मी आपल्या माध्यमातून लोकांना विनंती करतो.
सर, तुम्ही कुठे कुठे पाहणी केली आणि काय परिस्थिती? सोनिवली परिसरात पाणी भरलंय.
आम्ही सोनवली परिसरात पाहणी केली, तहसीलदार साहेब पण आले, जुवेली परिसरात मी जाऊन आलो, कात्री परिसरात जाऊन आलो, मी अंजली नगरला जाऊन आलेलो आहे, खरवई पट्ट्यात जाऊन आलेलो आहे. बऱ्याच ठिकाणी आम्ही फिरतोय आणि लोकांना मी मदत करतो.